रौप्य महोत्सवाकडे आपली वाटचाल करतोय. ही स्वाभिमानाची आनंदाची गोष्ट. शहरामध्ये हा कार्यक्रम होत नाही. आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान, ज्यांनी हा कार्यक्रमाचा नेम चालू केला, असे वैकुंठवासी हरिभक्त परायण भागवताचार्य भगवान महाराज पुरी रिडजकर यांच्या स्मरणार्थ आपण हा कार्यक्रम चालू ठेवला. वास्तविक बघितलं तर एक वर्ष झालं तर लोक माणसाला, घरातल्या माणसाला विसरतात, परंतु संप्रदायाची खादा पताका आपल्या खांद्यावर घेऊन चालणाऱ्या महाराजांसाठी आपण हा कार्यक्रम पुढे चालवतोय. खरं तर तुम्हाला द्यावे तितके धन्यवाद. फक्त एका गोष्टीची खंत वाटते महाराज, ती बोलून जातो मी. आपण तेरा वर्षाची परंपरा जपत असताना मंडपात किर्तन चालू झाल्यावर टाळकरीन मृदंगाचार्य सिस्टीमवाला सोडून महाराजच येतो, बाकी कोणीच येत नाही, याची एक थोडीशी खंत आहे. मी आल्या आल्या खिल्लार साहेबांना म्हणलं, इथं लोक येतात का नाही? ते म्हणले किर्तन चालू झाल्यावर येतात. काय झालंय, तुम्ही आल्याशिवाय आम्हाला सुरू करता येईना आणि आम्ही सुरू केल्याशिवाय तुम्ही येईना. हा कुठंतरी समन्वय झाला पाहिजे का नाही? मग असं करा ना, ना तुम्ही आमची वाट पाहा ना आम्ही तुमची वाट पाहू. बरोबर टायमिंगवर आपण जर आलो ना तर सगळ्या गोष्टी योग्य होतात महाराज. कदाचित सुरू झालं जर कोणी जात असेल ना, बाकीचे लोक आपल्या धर्मावर नाव ठेवणार ते इथून मोटरसायकलवर जावं, महाराजांनी किर्तन सुरू करावं, <laughs> एवढा मंडप टाक, कीर्तनाला एवढा मोठा मांडव, पुढे मोजून पाच पांडव, आपली बदनामी होत असते. या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, बारकावे लक्षात घेतले पाहिजे. आपण या तेरा वर्षाची ए पोरा ए बसायले बस, आताजी तुम्ही बसा, हा असं नसतं जमत. सगळ्याला सारखा न्याय आहे आपला. तुम्हाला पाय दुखत असेल तर खुर्ची द्या द्यायला, असं का मग खा खुर्ची बसवा हो त्याला, नाही ना ते उभं राहणं योग्य नाही ना. तुम्ही एकदम एक उदाहरण तुमच्या समोर ठेवायचंय, त्यामुळे एकच बोलतो, तेरा वर्षाची परंपरा जपतोय आपण. तेरा तेरा वर्षातून आपण काय मिळवलं याचं मंथन तरी झालं पाहिजे का नाही? हा? मला आनंद वाटला की दोन चार पोरं इथे कीर्तनाला आली. वा वा, बैठे बैठे सावधान, एकदा टाळ्या वाजवा लेकरासाठी. तुमच्या गल्लीत एवढेच आहेत का? कोण म्हणलं लय उता आलाय? भरपूर आहेत, पण आले का कीर्तनाला? ऐका ना, खरं सांगा, खरं सांगा ही ऐका आई, ए थांब ना, लक्ष द्या. टीव्हीतल्या मालिकामध्ये आपण इतके व्यस्त झालो, इतके मला तर बरं वाटलं की टीव्हीत मालिका चालू असताना ह्या कीर्तनाला आल्या. पुढचा प्रश्न आहे, आल्याच कशा? आमच्याकडे तर बाया दुर्डी घेऊनच टीव्ही पशी बसायला, आडू काय झाली शिवाय पाणी पिईना. परिणाम काय झाला? विनोद द्या सोडून, मला तुम्हाला हसवायचं म्हणून बोलत नाही. परिणाम काय झाला की तुमची लहान लहान लेकरे नाही मोबाईलवर बघितल्याशिवाय तोंडात त्यांच्या घास जात नाही. आजची रियालिटी आहे, खाऊ शकत नाही ते. मोबाईल बंद करून बघा, त्यांचं जेवण बंद होतं. जर आज ही परिस्थिती असेल तर पुढे काय होणार आहे याला जबाबदार आणि जिम्मेदार कोण आहे मला सांगा. आता एवढे वर्ष झाले आपल्या सप्ताहाला, खरं सांगा कोणत्या माईनं कोणत्या बापानं आपल्या पोराच्या मनगटाला धरलं आणि कीर्तनात आणून बसवलं? हातवर करा बरं. त्या मावशीने केलं बघा एका फक्त, कोण नाही केला इकडे बघा, कुठं बघायला एवढं कोण उरलं एवढं लगेच.
आजच्या काकणाला आरसा लागतो का? नाही. आणि उगाच दहा पंधरा जणींना हात वर केलं तर इथं तीनच दिसायले. बरं, ज्यानं हात वर केलं त्याचं आहे का नाही? मी त्या लेकराला उठील का नाही मग इथं? ते नाही नाही उगच नाही हो महाराज, अशा गप्पा आणायच्या नाही. अरे आपली आणि पैशाच्या घमेंडीत राहू नका बरं. परभणीकर, दत्तनगर वासी आहेत आपण, पैशाच्या घमेंडीत राहू नका. आमच्याकडे पैसा आहे, अरे द्या सोडून. जगाच्या बाजारात तुम्ही पैशानं सगळं काही विकत घेण्याच्या अहंकारात असाल तर सोडून द्या. जगाच्या बाजारात पैशानं तुम्हाला सगळं काही विकत मिळेल. जगाच्या बाजारात पैशानं तुम्हाला सगळं काही विकत मिळेल, संस्कार विकत मिळणार नाही. ते या धर्ममंडपात मिळतात, ही गोष्ट लक्षात घ्या. इथं आलं पाहिजे, संस्कारित पिढी घडली पाहिजे. मुलाला किमान एवढेच संस्कार द्या. मुलगा कदाचित ऑब्जेक्शन कोणी घेईल म्हणून कदाचित शब्द वापरतो साहेब, कदाचित सुशिक्षित नाही झाला तरी चालेल, सुसंस्कारित झाला पाहिजे, याच्याकडे लक्ष द्या. नांदेडची एक बातमी ऐकली असेल ना तुम्ही पेपरामध्ये, मुलगा आणि मुलगी फॉरेन रिटर्न आहेत, रिटर्न नाही तिकडेच आहेत, बाहेर देशात राहतात. तो गावात लोकांना बोलून देत नव्हता. आपले पोरं नंबर एक दोन्ही बाहेर टाकले. जेव्हा बायको मेली का, पोरग आलं नाही पोरगी आली नाही, त्यानंच माती केली. आणि शेवटी एवढंच म्हणला, पोरो बायको मेली माझी, तुमची आई गेली तरी तुम्ही आले नाही, नका येऊ. मी तिला पाणी पाजायला आणि अग्नी द्यायला जिवंत होतो, पण मी मेल्यावर मात्र तुमच्यातलं एक तरी या. दोघही आले नाही, दोघही. कशाच्या जीवावर आणि कशाच्या जीवावर उड्या मारता तुम्ही, कोणत्या अहंकारात राहताय? अरे पैसा म्हणजे सुख जर तुम्हाला वाटत असेल तर डोक्यातून काढून टाका. लय पैशावाले लय सुखी आहेत हा तुमचा गैरसमज आहे. आपल्याला वाटतं आपल्या पुढचा सुखी आहे, सायकलवाल्याला तर मोटरसायकलवाला सुखी आहे, मोटरसायकलवाला वाटतं चार चाकीवाला, चार चाकीवाला वाटतं हेलिकॉप्टरवाला, हेलिकॉप्टरवाल्याला वाटतं विमानावाला सुखी आहे. मी एकदा विमानावाल्याला विचारलंच, आपण लय आगाऊ, म्हणलं अण्णा, अण्णा म्हणत असतो मी विमानावाल्याला, बोले क्या है आप सुखी हो? ते म्हणलं ओ पंडित जी, अगर मैं सुखी रहता तो दो देश छोड़ के क्यों भागता? नाही कळाला. अरे एक विमान नाही, अख्खी एअरलाईन्स होती त्याच्याकडे. नाहीच कळाला का? किंगफिशर एअरलाईन्सचा मालक विजय माल्या देश सोडून पळाला. विमानाची विमानं त्याच्याकडे होती. आता नुसती विमानच नाही, किंगफिशरचे अनेक ब्रँड होते. आता इथं कशाला सांगायचे आहे का नाही?
म्हणजे बरेच जणांना कळत आहे, नॉलेज भरपूर आहे, असलं पाहिजे असलं पाहिजे, फक्त नॉलेजच असलं पाहिजे, आहे का नाही, बाकी पुढे नाही जायचं. अरे ऐका, फक्त आपल्याला वाटतं की हा अरे सुख पैशानं सुख मिळत नसतं. मुलांना फक्त एवढे संस्कार द्या की पोरं आम्ही जिवंत आहेत तोपर्यंत समाधानाची अर्धी भाकर तू आम्हाला सन्मानानं दिलीस तरी आमचं जीवन सफल झालं, ही गोष्ट लक्षात ठेवा. एवढे संस्कार. मी तर पोरांना सांगित असतो, दादा माझा वेळ संपला हो, नाही तर ती हो द्या नाही, मग मी लय बेजार करीत असतो ना, तर आता हो द्यायला काय नाही हो, उगा मग म्हणतात कीर्तनात लय चांगलं बोलू लागलं ना आता बेजार करायला हो, त्याच्यामुळे आपण ऐका इकडे लक्ष द्या. ऐका, आईनं मुलाला एवढं सांगावं आणि मी पोराला सांगत असतो, हे पोरा जन्म झाला रे तुझा, जन्म झाला रे तुझा, आई तुझ्या जवळ होती, जेव्हा मृत्यू येईल आईचा बस तू तेव्हा तुझ्या आईजवळ थांब. एवढं जरी जीवनात केलं तरी तू चांगला पुत्र म्हणून जन्माला आलास अशी भावना माझ्या मनात नाही. महाराज म्हणतात, शेवट मी आता ते मुद्दा, मुद्दा सांगतो आणि थांबतो. नामा म्हणे गाय दूध एक सार, साधू निरंतर वर्ते तैसा. काय दिलं महाराजांनी उपमा? गावरान गाईचं दूध जेवढं पवित्र आहे तेवढे संत निरंतर वावरत असतात. मग आपण ज्या संतांच्या सानिध्यात राहतो ते तितके पवित्र आहेत काय तपासलं पाहिजे. गावरान गाईचं दूध आहे इतके, मग त्याच्यासाठी आपल्याला अगोदर गावरान गाईचं दूध तपासावं लागेल का नाही? ऐका ना, परिणाम जर मोजायचा असेल तर परिणाम माहित पाहिजे का नाही? लक्ष, कोणासोबत खेटायचं, खेटण्याच्या अगोदर होणारे परिणाम माहित असले पाहिजे. परिणाम आणि परिमाण असे शब्द आहेत, मी चुकून दोईला परिणाम म्हणलो, परिमाण आणि परिणाम. याचं परिमाण म्हणले का नाही? ऐका, बेलाच्या पानाला मध लावून ते पिंडीला चिटकिल्यावर लेकरू पास होतं, अशी गोष्ट आमच्या गावातल्या पोराला कळाली. आमच्या गावातल्या पोराने अभ्यास करायचा सोडून नदाडाला हिंडायली मोहळ पाहत. अरे कशा महाराज म्हणतात असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, याच्याशिवाय नाही होऊ शकत. पण तुम्ही फार भावनिक आहात. पण कारण सांगतो, महाराजाच्या पाया कोणत्या बाईनं पडावं याला नियम आहे बरं. हे नियम घेऊन जा माझ्याकडून, तुम्हाला कदाचित कोणी सांगितलं नसेल, मी आज सांगतो. त्याच बाईनं महाराजाच्या पाया पडावं, त्याच आता आपला गावरान शब्द आहे, आता त्याच बाईनं किंवा त्याच, मी थोडासा गावरान बोलणार, मला ते उष्ण आव आणता येत नाही बघा, ते माझे तुझे मला नाही जमत. आपलं डायरेक्ट असतं, मोह तुह पटलं तर घ्या, उष्ण आव आणायचं नाही. ऐका, त्याच बाईनं महाराजाच्या पाया पडावं. कुणाला ऑब्जेक्शन असेल तर किर्तन झालं मला बिंदास भेटा, मी त्याचा पुरावा देतो. त्याच बाईनं महाराजाच्या पाया पडावं जी आपल्या नवऱ्याच्या पाया पडते ती.
पटतंय का? जर तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या अगोदर पाया पडायचं आणि मग महाराजाच्या पाया पडायचं, आणि जर नवऱ्याच्या पाया पडत नसाल आणि डायरेक्ट महाराजाच्या पाया पडत असाल तर महाराज म्हणतात पुण्य करता होय पाप. बरं जाऊ द्या. एक बाई म्हणली महाराज मी कोणाच्या बी पाया पडन पण त्या मुडद्याच्या पायात पडणार नाही. म्हणलं का? तुम्हाला माहीतच नाही ते कोणत्या खोडीचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, मग मला महाराजाच्या पाया पडायचा अधिकार नाही का? महाराज म्हणले असं कसं, नवऱ्याच्या पाया न पडणाऱ्या माऊलीला सुद्धा महाराजाच्या पाया पडता येतं, पण कोणत्या महाराजाच्या पाया पडावं? आता इथं नियम आहे. आधी स्त्रीला नियम होता, जी महाराजाच्या पाया पडते तिने आधी नवऱ्याच्या पाया पडत असेल तर महाराजाच्या पडावं, पण ती जर म्हणत असेल मी त्याच्या पाया पडणार नाही तर तिला ऑप्शन ऑप्शन आहे का नाही? तर तिला ऑप्शन आहे. तीच माऊली महाराजाच्या पाया पडू शकते जी नवऱ्याच्या पडते, किंवा त्याच महाराजाच्या पाया पडावं. ऐका बरं, त्याच महाराजाच्या पाया पडावं, किमान त्याची बायको तरी त्याच्या पाया पडती का हे पाहावं. इथं उभे आहेत का याच्यातली आमची एकाची पडत नाही बरं, मग इथं पडत नाही बाबा, मायच्यान खोटं सांगत नाही मी, बाकीच्याच काय बोलू. मी परवा दिवशी बायकोला म्हणलं माया पाया पडती, मला म्हणले आज का पोळा आहे का बघा ती मला. ही रियालिटी आहे. अरे डोळसपणे परमार्थ केला पाहिजे. हा वारकरी संप्रदाय काय साधारण वाटला का आपल्याला? अरे या वारकरी संप्रदायाची रचना काय सामान्य संतांनी केली का? या वारकरी संप्रदायाची रचना माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय सारख्या संतांनी केले. तुकोबाराय त्याचा कळस झाले. अनेक संत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अष्टादश संत झाले आणि या संतांनी या वारकरी संप्रदायाची उभारणी केली. महाराज हे काही सामान्य संप्रदाय आहे का? कोणी यावं आणि याच्यामध्ये टिकली मारून जावं असं चालणार नाही. कशासाठी संप्रदायाची निर्मिती झाली? थोडं किती वाजले एकदा सांगा बरं, घडी नाही माझ्याकडे. साडेनऊ. बापरे, थोडं पाच एक मिनिटं पुढे गेलं जमन का? जमते जमते नाही, ओव्हर टाइम लागतंय म्हणा, जमते जमत म्हणा, जमतंय लगेच. असं नसतं जमत. हा ओव्हर टाइम लागतो आणि ओव्हर टाइम दुप्पट असतो. तुम्ही म्हणता तुला काय माहित? मला ओव्हर टाइम दुप्पट असतो का माहित माहित आहे? कारण मी कंपनीतून वापस आलेला माणूस आहे. I am company return man. मी कंपनीत कामाला होतो. तुम्ही म्हणता तिकडे होता तिकडे काऊन आला? कंपनीत परवडन म्हणून आलो. तरी एक जण म्हणला महाराज मग कंपनीत परवडन तर इकडे आला, मग कंपनीत काऊन गेलता? मग लग्न होऊ नये म्हणून गेलतो. मायच्यान खोटं सांगत नाही, सोयरीकच येईना गेली, कंपनीत गेलो की सोयरीक आली. ऐका, दुप्पट ओव्हर टाइम आपला टायमावर संपायचं. मी घडी नाही याच्यामुळे म्हणलं आता पैसे आल्यावर घ्यायची साहेब, नाही तर जाऊ द्या, पैसे आले बी नाही घ्यायची, कारण आजकाल घडीचं काही खरं नाही, कोणी बी नाही आलंय, त्याच्यानं न घेतलेलीच बरी. विठाला.
आता ऐका महाराज, नियम आहेत. संप्रदायाची निर्मिती कशासाठी झाली मी सांगत होतो. ऐका, आता जास्त प्रमाण आपल्याकडे माझ्याकडे मोजून तीस मिनिटं शिल्लक आहेत. दहाच्या पुढे शहरातला कार्यक्रम आहे, मला पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे मी अगदी दहाला पाच मिनिटं कमी असताना जे विठ्ठल करील, माझ्याकडे पंचवीस मिनिटं फक्त. आता होईल तेवढं आपण जास्तीत जास्त ऐकण्याचा प्रयत्न करू. ऐका स महाराज, या संप्रदायाची निर्मिती उगाच झाली नाही. अंधश्रद्धेला थारा दे न देणारा संप्रदाय जगाच्या पाठीवर कोणता असेल तर माझा वारकरी संप्रदाय. नवशे पुत्र होती तरी का करणे लागे पती ही म्हणण्याचं धाडस जगाच्या पाठीवर जर कोणी दाखवलं असेल तर माझ्या वारकरी संप्रदायाने दाखवलं. महाराज, ही या संप्रदाय जाती तुका म्हणे नोहे जाती सवे काम ज्याचे मुखी नाम तोची धन्य ही म्हणण्याची ताकद या संप्रदायाची आहे. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर सकळासी येथे आहे अधिकार. हा माझा संप्रदाय. अजून बोलो, तुम्ही कसे असा नटखट यावे आणि शुद्ध होऊन जावे, बाकीचे शुद्ध होऊन यावे. महाराज, या रेषेवर कधीच भरोसा ठेवत जाऊ नका. एक शायर हिंदीतून एक शेर चांगला बोलतोय, यमक जुळत नाही पण भाव जुळतो. तो असं म्हणतो, माझ्याकडे लक्ष देतो, असं म्हणतो, अरे अरे मत कर अपने हाथों के लकीरों पे इतना यकीन, अरे मत कर अपने हाथों के लकीरों पे इतना यकीन, नसीब तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते. अरे नशीब तर त्याचं बी आहे ना दादा, ज्याला हात नाही. म्हणून रेषेवर कधी भरोसा करू नका. माझं तर असं मत आहे, कर्मच असे करा की तुमच्या हाताच्या रेषेला बदलावंच लागेल, बदलावं लागेल. कर्माची ताकद. हे बघा, वाजवायचे तर जोडा आपलं डायरेक्ट काम असतं. हा हे होईना बाधा. आता पाच मिनिटं टाइम वाढला तुमचा.